नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सांगलीत दुचाकी चोरट्यांच्या मुसक्या आवळत पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. अवघ्या दोनच दिवसात पोलिसांनी दुचाकी चोरीचे 40 गुन्हे उघडकीस आणले. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ही कौतुकास्पद कामगिरी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी भिलवडी आणि तासगाव तालुक्यातील चिंचणी येथील दोघांना गजाआड केलंय. सांगली येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2 दिवसात दोन अट्टल चोरट्यांच्या मुसक्या आवळत तब्बल 40 गुन्हे उघडकीस आणण्याची रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने 2 दिवसांपूर्वी भिलवडी येथील सुदीप चौगुले या दुचाकी चोरट्यास सांगलीवाडी येथे अटक केली होती. त्याचवेळी या चोरट्याकडून 21 मोटारसायकलीसह 6,63,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. काल स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पुन्हा एकदा दमदार कामगिरी करत तासगाव तालुक्यातील चिंचणी येथील अमोल संभाजी सावळे वय 49 या मोटारसायकल चोरट्यास सांगलीतील जुना धामणी रस्त्यावर ताब्यात घेतलंय. या चोरट्याकडून पोलिसांनी चिंचणी येथून 19 मोटारसायकली ताब्यात घेऊन 8 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. गेल्या दोनच दिवसात दोन अट्टल चोरट्यांकडून तब्बल 40 गुन्हे उघडकीस आणत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. या कामगिरीबद्दल पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्याचवेळी या अट्टल चोरट्यांनी देखील 20-20 चोरीची वाहने आपल्या दारात लावत निर्माण केलेल्या अनोख्या साम्राज्याची रंगतदार चर्चा देखील जिल्ह्यात सुरू आहे.